नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आज आपण एक शिवणाचा व्हिडिओ बघतोय आणि तो म्हणजे लहान मुलांचे कपडे. कपडे म्हणजे गेल्या वेळेला मी तुम्हाला गोल टोपरं दाखवलं होतं चुनांचं, तर आता मी हे सशाचं टोपरं तुम्हाला दाखवणार आहे. आणि आता ते माप कसं घेतलं आहे हे मी तुम्हाला सांगते. कापड ऑलरेडी मी हे घेतलेलं आहे, पण त्याची मापं मी तुम्हाला आता सांगते. सशाचं टोपरं आपण करतोय म्हणून मी हे कापड पांढरं घेतलं आहे. आता हे माप मी काय घेतलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. आता ही मी अशी रुंदी घेतली आहे 9 इंच आणि ही लांब असं कापड घेतलं आहे मी 17 इंच, असं मी हे कापड घेतलेलं आहे. आता हे जेवढं बाहेरून दिसणारं कापड मी घेतलं आहे तेवढंच मी हे अस्तराचं पण कापड कापून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हे मी फुल्या का मारलेत तर हे नवशिक्यांना कळावं म्हणून मारलेत. हे उलट बाजू आहे कापडाची म्हणून मी उलट्या बाजूला या खुणा करून घेतलेत. आणि ही आहे सुलट बाजू, कारण सुलट बाजू आपल्याला टोपऱ्याच्या बाजूला वर यायला पाहिजे की नाही, म्हणून हे कळावं म्हणून मी ह्या फुल्या मारलेल्या आहेत. आणि ह्याला पण मी फुल्या मारल्यात. हे उलट बाजू आहे आणि ही सुलट बाजू आहे आणि तुम्हाला चांगलं कळावं म्हणून त्याच्यासाठी मी हे केलेलं आहे. आणि आता काय करायचं आहे आपल्याला, हे ओरिजिनल कापड आहे तर मागे हे आहे म्हणजे उलट कापड आहे आणि हे आहे सुलट. तर सुलटवर हे पण सुलट म्हणजे काही वेळा आता हे मी पांढरं घेतलं आहे म्हणून एवढं कळणार नाही, पण आपण जर एखादं असं ठिपक्यांचं रंगीत कापड घेतलं अस्तर लावायला तर मग प्रॉब्लेम येणार की नाही, म्हणून मी ह्यालासुद्धा या उलट बाजूला फुल्या मारून घेतलेल्या आहेत. आणि आता हे राईट बाजू, राईट म्हणजे सुलट बाजू आणि ही पण सुलट बाजू, अशी ही आपल्याला एकावर एक ठेवायची. आणि आपल्याला ह्या तीन बाजू शिवून घ्यायचेत आता असं एकावर एक ठेवून. हे बघा, ही राईट बाजू, ही राईट बाजू अशी एकावर एक ठेवायची तोंड करून. आणि या तीन बाजू आपल्याला आता शिवून घ्यायचे आहेत. आता तुमच्याकडे मशीन असली तर मशीनवर आपण शिवू शकतो, किंवा मग तुम्ही अगदी एकच टोपरं एवढंसं शिवायचं, हाताने शिवायला काहीच हरकत नाही, शिवू शकतो आपण. तर आपण हे असं इथून असं शिवून घ्यायचं आधी, तसं पण करू शकतो आपण. आता मी ह्या तीन बाजू शिवून घेते, म्हणजे ही एक बाजू, ही एक बाजू आणि ही एक बाजू. आणि एक बाजू आपल्याला ओपनच ठेवायची कारण आपल्याला नंतर ते राईट करून घ्यायचं आहे.
आता ही कोपऱ्यावर आली की सुई आत टाकायची आणि असं वळवून घ्यायचं, म्हणजे काय होतं, कोन तो कोपरा छान येतो. म्हणून सुई आत ठेवूनच वळवायचं कापड कोपऱ्यावर. आणि आता ही बाजू आपण शिवून घेऊया. परत इथे कोपरा आला. आता आपण हे सुई आत ठेवली आहे आणि हे कापड वळवून घेऊया, म्हणजे यामुळे कोपरे सुंदर येतात अगदी. आता या तिन्ही बाजू आपल्या शिवून झाल्या आणि आता हे आपण कापड ओपन करूया. हे बघा, कोपऱ्यावर आपण सुई फिरवली होती की नाही, सुई आत ठेवून कापड फिरवलं, त्यामुळे कोन हे खूप छान येतात, पॉईंट चांगला येतो त्याचा. आता या तिन्ही बाजू आपल्या जोडून झाल्या. आता हा वरचा भाग ओपन आहे, हे बघा, तर इथे आपल्याला याचा आता मध्य काढून घ्यायचा आहे. तर मध्य काढून घेण्यासाठी आपण आता असं करूया, असं करून इथे खूण करून घ्यायची. हा झाला मध्य. आणि आता आपल्याला या दोन बाजू या मध्यापर्यंत वाळायच्या, अशा दोन्ही बाजू इकडून वाळायच्या. आणि आपल्याला इथे आता एक त्रिकोण लावायचा आहे. तर त्रिकोण लावण्यासाठी आपण हे कापड घेतलेलं आहे आणि याला सुद्धा मी ॲक्च्युअल अस्तर घेतलं आहे. अस्तर नाही घेतलं तरी काही हरकत नाही, पण घेतलं तर थोडं छान जाड येईल ते, जसं हे जाड आलं तसं. हे असं चारी बाजूनी मी आधी शिवून घेणार आहे आणि मग त्याचा आपण त्रिकोण करणार आहोत, म्हणजे या बाजूने, राईट बाजूने असा त्रिकोण केला की हा त्रिकोण आपल्याला असा इथे लावायचा आहे आणि तो असा येणार. म्हणजे हा तिरकी बाजू आहे ना, तर आता इथे एक एक इंच दोन्ही बाजूला आपण सोडणार आहोत, नंतर आपण खुणा करूया.
आणि नंतर हे असं आपल्याला तिरकत जोडून घ्यायचं आहे. हे असं एरवी टोपरं खूप सोपं आहे शिवायला, पण हा एवढंच फक्त असं म्हणजे कठीण वाटू शकतं तुम्हाला. तर हे असं शिवायचं आहे आपल्याला. तर मी नंतर कसं शिवायचं ते मी तुम्हाला दाखवते. किंवा तुम्हाला जर असा रंगीत लावायचा असला तर तुम्ही रंगीतसुद्धा शोसाठी लावू शकता, कारण ससा पांढरा म्हणून आपण पांढरं शिवणार आहोत, पण तुम्हाला शोसाठी जर असा रंगीत पण लावू शकत असाल तर म्हणजे आवडेल तुम्हाला, तर तुम्ही लावू शकता असा, म्हणजे जरा जास्त शोभिवंत ते दिसेल असं. असं आधी हे ठेवून घ्यायचं असं आणि मग खुणा करून घ्यायच्या अशा, अशा तिरके खुणा करून घ्यायच्या अशा आणि लावायचं ते. हे असं येतं, म्हणजे असं येणार ते. हां, आणि हा चौकोन जो आपल्याला घ्यायचा आहे तो 4.5 बाय 4.5चा आपण घेतला आहे, म्हणजे इथून पण 4.5 सिंगल दाखवते तुम्हाला मी आधी. हे 4.5 आणि हे पण 4.5 असा घेतला आहे मी चौकोन. आणि मग ह्याचा डबल फोल्ड असा करायचा, म्हणजे ह्याचा त्रिकोण होईल. हे बघा, असं केलं की त्रिकोण होतो. आणि हा त्रिकोण आता इथून पण शिवून घ्यायचा, इथून पण शिवून घ्यायचा आणि मग आपल्याला त्याला जॉईन करायचं आहे. तर तो आता मी शिवून घेते. चारी बाजू आता आपले शिवून झालेत, पण मी आता ह्याला अस्तर घेतला आहे म्हणून मी ह्याच्या चारी बाजू शिवलेत. पण तुम्ही जर सिंगल चौकोन घेतला तर नुसता तो असा वाळायचा असा आणि इकडून शिलाई मारायची आणि इकडून मारायची, म्हणजे आपल्याला ह्याला जोडताना पण सोपं जातं, वेगवेगळा पदर होऊ शकत नाही. तर ते आता मी इथे पण अशी शिलाई ह्या त्रिकोणावर पण मारून घेते. हा बघा, असा त्रिकोण मी आता शिवून घेतला. आता आपल्याला ही टोकं खूप अशी पुढे आहेत की नाही, आणि आपल्याला हे असं तिरकं जोडायचं आहे असं, त्यामुळे मी आता इथे एकक इंचावर खूण करून घेते अशी. हे बघा, इथे 1 इंच घेतलं, इथे पण 1 इंच घ्यायचं, म्हणजे आपण ही शिवण मारली तिथपासून 1 इंच घ्यायचं, कारण हे ऑलरेडी बाहेर कापड जाणार आहे ते, त्यामुळे या शिलाईपासून 1 इंच घ्यायचं असं. आणि मग हे असं तिरकं जोडायचं, म्हणजे शिवायला कसं तुम्हाला सोपं पडेल हे मी तुम्हाला आत्ता दाखवते.
हा त्रिकोण असा इकडे असा जोडायचा, असा, म्हणजे असं केलं की थोडं आपल्याला सोपं पडतं शिवायला, दुसरं काही नाही. असं डायरेक्ट ज्यांना येतं ते डायरेक्ट पण असं तिरकं शिवू शकतील, पण शिकायचं तुम्हाला असेल तर मग अशा पद्धतीने असं हे कोन जोडायचे. हे बघा असे, म्हणजे आता हे ह्याच्यावरनं शिवायला सोपं जाणार की नाही, म्हणून हे असं करून घ्यायचं, कारण आपल्याला हे तिरकं जोडायचं आहे असं. आता हे तिरकं आहे, हे तिरकं आहे, म्हणून आपण ह्या रेषा पण तिरक्याच मारून घेतल्या. हे बघा असं जोडायचं, म्हणजे अतिशय सोपं जातं. आणि हे सुद्धा आता तुम्हाला जर असं जोडता येणार नसेल, जोडता आलं तर फारच उत्तम आहे, कारण आपला ह्यामध्ये आपण घेतलेला आहे इथे. त्यामुळे काय करायचं, इथून असं धरून ही लाल रेष आहे की नाही, म्हणजे आपण खूण केली आहे लाल रेष म्हणजे त्याच्यावरनं असं शिवून घेता. आणि तुम्हाला जर कठीण वाटत असेल तर सरळ काय करा, असं पकडा आणि इथून असे टाके घाला आधी, हेमिंगसारखे हे धावदोऱ्यासारखे घाला, म्हणजे तो नंतर तुम्ही टाका शिलाई मारल्यावर काढू शकाल. असं सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते कसं, कारण हे मशीन घालून घालून शिवणं तितकं सोपं नाही आहे, थोडं कठीण जातं शिवायला. सराई ते त्याला ठीक आहे, पण तुम्हाला शिकायचं असेल तर अशा खुणा आधी करून घ्या. याच्यावर आता हा कोन म्हणजे याचा हे आणि हे असं हे करा, शिवून घ्या आधी, आणि मग आपण ह्याला जोडूया असं, म्हणजे तुम्हाला सोपं, म्हणजे हे हा त्रिकोण आहे तो तुमचा हालाचा नाही, असं हे आधी शिवून घ्या, थोडं जास्त काम होईल तुम्हाला पण. आणि मग हे असं ठेवायचं म्हणजे, आणि मग शिलाई मारायची, मग शिलाई मारायला सोपं जाईल. तसंच ह्या बाजूचं, आता हे ह्या बाजूचं शिवून झालं की ह्या बाजूचं पण हे कापड आहे ते असं ठेवायचं, इथे ठेवायचं. आणि हे बघा हा लाल आपण खूण केली की नाही त्याच्यावरनं असं शिवत जायचं असं. हे बघा म्हणजे हे झालं जोडून आपलं, म्हणजे मशीन मारायला तुम्हाला सोपं जाईल. सांगण्याचा उद्देश माझा हा आहे की आधी हाती हाती का शिवा ते सोपं जातं, नाही तर मग ते अगदी म्हणजे असं त्याच्या खाली घालून शिवायला जे सराई ते मशीन नेहमी चालवतात त्यांना जमणार, पण अगदी नवशिक्यासाठी मी हे सांगते की असं जोडून घ्या आधी हाताने आणि मग मशीन मारा. ही एक बाजू झाली, आता आपल्याला ह्या बाजूने लावायचे. हे बघा हा त्रिकोण लावून झाला आणि आता आपल्याला हे कापड असं उलटं करायचं आहे आणि इथे वर आपलं ओपन आहे की नाही, इथे आपल्याला शिलाई मारायची.
आता हा त्रिकोणाचा पॉईंट आहे, हा इथे जोडायचा मध्यावर आपल्या इथे, आणि असं आपल्याला शिवून घ्यायचं आहे. असं शिवायचं. आणि शिवताना थोडासा राऊंड शेप घ्यायचा, थोडासा खोल घ्यायचं आणि ह्या त्रिकोणाच्या ह्याच्यावर आपल्याला जोडायचं आहे. ते हे त्रिकोणाचं टोक ह्याच्यात गेलं पाहिजे शिवणीत, असं शिवायचं. इथे त्रिकोणाचा मध्य आला, त्याच्यावरून आपल्याला अशी शिलाई घ्यायची आहे. आता हे आपण शिवून झालं आहे बघा आपलं असं. हे बघा, आता हे आपण असं ओपन करूया. हे बघा असं होतं. आणि घातल्यावर आता हे तुम्हाला असं दिसतंय, पण बाळाला घातलं की ते कपाळावरनं असं येणार. आत्ता हे आपण नुसतंच हे केलं असं, हे बघा आता कपाळावरनं असं आलं की हे सरळ होणार. आता नुसता कपडा आहे म्हणून ते असं होत आहे मध्ये फोल्ड. आणि आता हे आपले कोन आपण 1 इंचाचं हे केलं होतं की नाही खूण, ते एक्स्ट्रा आहेत ते आपण कापून टाकूया आता. म्हणजे ती टोकं अशी पुढे येणार नाहीत.
बस, हे बघा, आत्ता जरी हे असं दिसलं तरी घातल्यावर कपाळावर सरळ होणार. आता आपण ह्याला नाड्या लावायचेत इथे अशा. तर आता हे मी 2 इंच घेतलं आहे, कारण अगदी पातळ नाडीसुद्धा लावू नये, कारण त्याची गाठ बसू शकते जेव्हा आपण टोपरी बांधतो तेव्हा. हे मी 2 इंच घेतलं आहे, म्हणजे थोडी रुंद पट्टीच होते छान. आणि हे घेतलं आहे 9 इंच. तर आता हे मी असं इथून फोल्ड करणार, इथून फोल्ड करणार, दोन्ही बाजूनी फोल्ड करायचं थोडं थोडं, आणि असं शिवून घेणार आहे नाडी. ह्या दोन्ही नाड्या मी आता शिवून घेते. हे बघा असं अशी येईल. म्हणजे ह्या नाड्या आपल्या शिवून झाल्या. आता काय करायचं, मानेवर छान टोपरं बसायला हवं म्हणून आता ह्याचा पण आपल्याला मध्य करायचा खालच्या बाजूचा, आणि ह्याला मी खूण करून घेते मध्यावर. मध्यावर खूण केली. आता आपल्याला या दोन बाजूला अगदी नवशिका असेल तर मोजा, नाही तर मोजण्याची गरज नाही. अशी एवढाली प्लेट दोन्ही बाजूला घालून घ्यायची, म्हणजे मानेला असं पोंगा येणार नाही, छान टोपरं बसेल. साधारण बघा आता हा मध्य आहे ना, तर एक अर्धा इंच, अर्धा इंच नाही 1 इंच, 1 इंच ह्या बाजूला आणि 1 इंच ह्या बाजूला अशी खूण करायची आणि अंदाजे आपल्या ह्या अशा मारा. इथे मानेला अशा मी 2 प्लेटी ह्या मारून घेतले, ते बघा अंदाजे मारायच्या. हे बघा म्हणजे थोडं असं राहतं टोपरं मागे छान. आणि आता ह्या नाड्या आहेत त्या आता मी या दोन्ही बाजूला 2 लावून घेते. एक अशी, ही बघा अशी लावायची, तिरकी तिरकी लावायची, म्हणजे मग असं बांधताना हे बरोबर असं येतं. अशा दोन्ही बाजूला मी लावून घेते, एक या बाजूला आणि एक या बाजूला, अशा लावून घ्यायच्या. हे बघा हे शिवल्यावर असं दिसतं आणि बाळाला घालून झाल्यावर हे असे 2 कान दिसतात आणि म्हणून त्याला सशाचं टोपरं असं म्हणतात. हे असं टोपरं घातल्यावर बाळ अगदी गोड दिसतं. आणि तुम्ही कधी शिवलं नसेल तर शिवून बघा, मशीन नसली तरी हाताने शिवून बघा, ते काय एवढं खूप मोठं नाही आहे, त्यामुळे छोटंसं आहे, त्यामुळे शिवता येईल तुम्हाला. आहे की नाही मस्त आणि सोपं. आणि ही बघा मी हे आधीसुद्धा रंगीत शिवलेली आहेत.
अशी मला हौस आहे, मी असं शिवते आणि कोणी ओळखीचं आलं, लहान मूल आलं तर मी असंच देते लगेच. मला अशी खूप आवड आहे. कसा वाटला हा आजचा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. आता पुन्हा आपण भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि विशेष म्हणजे आनंदी राहा.